जुन्या नाशकातील काझी गढीवरील शीतळादेवी कॉर्नरलगतच्या पाठीमागून पाठीमागील बाजूस असलेली तीन घरे दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास कोसळली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून सर्वप्रथम काझीगढीच्या रहिवाशांना घरं रिकामी करण्याची नोटीस बजावली जाते. गढीचा पाठीमागील भाग हा धोकादायक झाला आहे. त्यामुळे पंधरा ते वीस घरं कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास शीतळादेवी मंदिराच्या पाठीमागील बाजूस गढीवरील रहिवासी गुलाब परदेशी, अलका साळुंखे आणि ऋत्विक डोंगरे यांची घरे अचानकपणे कोसळली. सुदैवाने या घरामध्ये कोणीही नसल्यानं मोठा अनर्थ टळला. गढीची माती भुसभुशीत झाली असून पावसाळ्यात ती अधिकाधिक धोकादायक होऊन ढासळू लागली आहे. या तीनही घरांच्या खालील मातीचा ढीग ढासळल्यानं भिंतीही कोसळल्या. गढीला गोदाकाठच्या बाजूने संरक्षक भिंत बांधून मिळावी अशी येथील स्थानिक रहिवाशांची मागणी आहे. धोकादायक झालेल्या गढीवरील लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न अधांतरीच राहिला आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.